आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विनाअनुदानित अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन छाननीसाठी निर्देश आदेश दिलेले आहे. परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेलं आहे. आपण समोर परिपत्रक पाहणार आहोत. दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. टी ई टी उत्तीर्ण नाही तर ऑक्टोबरचा वेतन थांबणार, ही सुद्धा ह्या जिल्ह्यामध्ये कारवाई, ते सुद्धा आपण परिपत्रकानुसार बघणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले असून विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांनी सर्व मान्यताप्राप्त अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना तातडीचे निर्देश दिले आहेत. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रीट याचिका क्रमांक दोन हजार तीनशे पंचेचाळीस दोन हजार चौदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा कृती समिती यां त्यांच्या सचिव श्री दत्तात्रय नारायणराव पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर या प्रकरणात दिलेल्या सत्तावीस फे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार नंतर विनाअनुदानित अंशतः अनुदानित अर्थसहाय्य तत्वावर नियुक्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन प्रस्तावाची सखोल छाननी करून त्यांना निवृत्तीवेतन लागू आहे की नाही याबाबत निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हा निर्णय तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत घेणे बंधनकारक करण्यात आले असून सर्व संस्थांनी त्याबाबतची आवश्यक माहिती प्रपत्र क्रमांक एकमध्ये तातडीने सादर करण्यास सांगण्यात आले आहे. विभागीय शिक्षण उपसंचालकांनी स्पष्ट केले आहे की ह्या आदेशाचा उद्देश विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन हक्काचे परीक्षण करून न्यायालयाच्या निर्देशानुसार योग्य तो निर्णय घेणे हा आहे. महत्त्वाचे मुद्दे. निर्णय उच्च न्यायालय मुंबई दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस. लागू करण्याचा गट एकतीस दहा दोन हजार नंतर विनाअनुदानित अंशतः अनुदानित तत्वावर नियुक्त. निर्णय घेण्याची अंतिम तारीख तीस नऊ दोन हजार पंचवीस. अहवाल सादर करण्यासाठी प्रपत्र एक तात्काळ सादर करणे आवश्यक. ह्या निर्देशानुसार सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांनी संबंधित कर्मचाऱ्यांची माहिती संपूर्णपणे सादर करणे आवश्यक असून विलंब झाल्यास संबंधित संस्था जबाबदार धरल्या जातील असेही सूचित करण्यात आले आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी अपडेट पाहूया. पेन्शनधारक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तीन नोव्हेंबरपर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन. मुंबई उच्च न्यायालयाच्या याचिका क्रमांक दोन हजार तीनशे पंचेचाळीस दोन हजार चौदानुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार कारवाईसाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या नियुक्ती कागदपत्राची स्कूट स्क्रुटनी स्क्रुटनी माहिती शिक्षणाधिकारी व विभागीय उपसंचालकाकडून तात्काळ मिळवावी असे आवाहन करण्यात आले आहे. प्रा प्राध्यापक दिलीप डोंगरे, डॉक्टर कल्याण वाघ, श्री आशुतोष पवार आदी पेन्शनधारकाच्या नेतृत्वाखाली पुण्यात शिक्षणाधिकाऱ्यांना अर्ज व ईमेल सादर करण्यात आले आहे. सर्व पेन्शनग्रस्तांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी व उपसंचालकांना अर्जाची हार्ड कॉपी व सॉफ्ट कॉपी ईमेलवर सादर करावी असे आवाहन करण्यात आले आहे. या ह्या ईमेल I D हा खालीलप्रमाणे आहे: D Y D Pune dot E E government at the rate Gmail dot com. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा विभागीय शिक्षण संचालक मुंबईचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. त्या प्रकारे माहिती सादर करावायची आहे. काहींनी सादर केलेली आहे. संचालकांनी जुनी पेन्शन लागू आहे की नाही लवकरच निर्णय द्यावा. जे टी ई टी उत्तीर्ण नाही अशा कर्मचाऱ्यांचे वेतन थांबणार. लातूर जिल्ह्यासाठी विशेष निर्देश परिपत्रकसुद्धा निर् निर्गमित झालेलं आहे. सहाय्यक संचालकांनी आदेशात नमूद केले आहे की आर टी लागू होण्यापूर्वी भरती झालेले आणि निवृत्तीला पाच वर्षापेक्षा जास्त सेवा असलेले शिक्षक दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. आर टी नंतर नियुक्त सर्व शिक्षकांचे शैक्षणिक प्रमाणपत्र व टी ई टी उत्तीर्ण प्रमाणपत्र अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुख्याध्यापकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. या माहितीशिवाय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयक मंजूर केले जाणार नाही. न्यायालयात स्थगिती असलेल्या प्रकरणात संबंधित आदेशाची प्रत सादर करणे आवश्यक आहे. टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचे ज्यांना स्थगिती नाही वेतन काढू नये आणि जर तसे झाले तर संबंधित मुख्याध्यापक जबाबदार धरले जातील. प्रशासनाची भूमिका. हा आदेश बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अंमलबजावणीसाठी आणि शिक्षणाचा उं दर्जा उंचावण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विभागाने सर्व आश्रमशाळा निर्देशांचे काटेकोर पालन करण्याचे आदेश दिले आहेत. अत्यंत तातडीची कारवाईबाबत सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण लातूर जिल्ह्यात टी ए टीबाबत कारवाई सुरू. हा व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.